कालच्या दोन्ही ठाकरेंच्या मेळाव्याने भल्याभल्यांची बत्ती गुल केली. कालपासून ठाकरेंच्या राजकारणाचा नवा अध्याय सुरू झाला. कुठल्याही भांडणापेक्षा आणि वादापेक्षा महाराष्ट्र मोठा. 20 वर्षांनी आम्ही एकत्र येतोय. जे बाळासाहेबांना जमलं नाही, जे अनेकांना जमलं नाही, ते देवेंद्र फडणवीसांना जमलं. राज ठाकरेंची सुरुवात, त्याआधी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची एंट्री. अंगावर काटा येईल असा तो क्षण. दोघांचे हस्तांदोलन आणि हस्तांदोलन होताच राजकीय मार्केट कोसळलं. तर आमच्यातला अंतरपाट अनाजी पंतांनी दूर केला. आता एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी. आता आम्ही दोघंही मिळून तुम्हाला फेकून देणार, असं विधान उद्धव ठाकरेंनी केलं. वरळी येथे झालेल्या मेळाव्यात उद्धव ठाकरे यांनी भाजपावर तसेच एकनाथ शिंदे यांच्यावर सडकून टीका केली.
की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो अनाजी पंतांनी दूर केला. भाषेच्या नावाखाली गुंडगिरी सहन केली जाणार नाही. जर महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस न्याय मागण्यासाठी आंदोलन करत असेल आणि त्याला जर का तुम्ही गुंड म्हणत असाल तर आम्ही गुंड आहोत. कारण गेल्या विधानसभेत त्यांनी जे काय केलं, बटेंगे तो कटेंगे. आपल्याला काय वाटलं होतं की हिंदू मुसलमानांमध्ये करतायत. हिंदू मुसलमान तर केलंच, पण त्यांनी खास करून केलं ते मराठी मराठी तर मध्ये केलं. तो एक गद्दार काल एक बोललाय जय गुजरात. मग किती लाचारी करायची? म्हणजे तो पुष्पा पिक्चर पाहिल्यात तुम्ही सगळ्यांनी, दाढीवरनं हात फिरवून झुकेगा नाही साला. तसे हे गद्दार म्हणतात उठेगा नाही साला.
महाराष्ट्रासह इतर राज्यांमध्ये भाजपाने बटेंगे तो कटेंगे सारख्या घोषणा देऊन लोकांमध्ये भांडणं लावून निवडणुका जिंकल्या. भाजपा हे राजकारणातले व्यापारी आहेत, ते वापरून फेकून देतात. एका गद्दारानं काल जय गुजरातची घोषणा दिली. आपला मालक आल्यावर जय गुजरात म्हणणारा माणूस मराठीचा पाईक कसा असू शकेल, असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली. गेल्या काही दिवसांपासून महापालिका निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा हे दोन्ही भाऊ एकत्र येतील या चर्चांनी जोर धरला होता. कारण दुसरं तिसरं कोणी नाही तर थेट राज आणि उद्धव या दोन्ही भावांनीच तसे संकेत दिले. त्यामुळे हे दोन भाऊ एकत्र येतील का यावर चर्चा करण्यापेक्षा दोघंही एकत्र आले तर नेमकं काय होऊ शकतं, मुंबई महापालिका निवडणुकीत राजकीय समीकरणं कसे बदलू शकतात, राजकारणावर त्याचे काय परिणाम होऊ शकतात याची चर्चा करूया. दोघांना आपल्या पक्षाचं अस्तित्व टिकवायचं असेल तर दोघांनाही एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही. विधानसभा निवडणुकीतल्या पराभवामुळे दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये निराशा.
या दोघांच्या एकत्र येण्यामुळे दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांचा थोडा तरी आत्मविश्वास वाढेल. याशिवाय मुंबई महापालिकेत देखील मराठी मतांचं होणारं विभाजन टळू शकतं. या मतांचा दोघांना एकत्रितपणे फायदा होऊ शकतो. दोघांचं एकत्र येणं दोघांसाठी फायद्याचं ठरेल. मात्र त्याचे काही तोटे देखील असतील, कारण काही बाबतीत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघांच्याही भूमिका परस्पर विरोधी आहेत आणि त्यामुळे या दोघांच्या परस्पर विरोधी भूमिकेविरोधात एकमेकांकडे गेलेला मतदार दोघं एकत्र आले तर मतं एकमेकांकडे त्यांचे ट्रान्सफर होतील का, हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे. या पलीकडे जाऊन सुद्धा काल जी राजकीय ताकद दिसली त्या राजकीय ताकदीचे परिणाम हे महाराष्ट्रभर पाहायला मिळाले. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत दोन्ही ठाकरेंशी सोडून कुठल्याही माध्यमांवरती हेडलाईन नव्हती. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत प्रत्येकच घराघरामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याच युतीच्या बातम्या बघितल्या जात होत्या. ज्यांना राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याशी काही घेणं देणं नाही ते लोक सुद्धा हे दोघं भाऊ एकत्र येतानाचे चित्र पाहण्यासाठी उत्सुक होते. तब्बल 20 वर्ष लागले दोघांना एकत्र येण्यासाठी. आणि जर याला कारण दिलं जात असेल की दोन्ही पक्षांची होत असलेली वाताहात, तर हे कारण त्या लेव्हलनी खूप कमी मानलं जातं. कारण विचार करा ना, मनसे हा पक्ष 2009 साली स्थापन झाला, तेव्हापासून आजपर्यंत राज ठाकरेंनी इतर कुठल्याही पक्षासोबत कॉम्प्रोमाइज करू द्यात, पण उद्धव ठाकरेंशी केलं नव्हतं आणि उद्धव ठाकरेंनी सुद्धा राज ठाकरेंसोबत केलं नव्हतं. दोन्ही भावांनी एकमेकांवरती टीका करताना शब्द जपून वापरलेत आणि काल स्टेजवर येताच सन्माननीय उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी म्हणणं की सन्माननीय राज ठाकरे. दोन्ही भावांनी स्टेजवरती एकत्र येताना एकमेकांच्या हातामध्ये दिलेले हात, ती मारलेली मिठी आणि वर केलेले हात जणू अख्ख्या मराठी लोकांचे, जनतेचे साक्षीदार बनलेले होते. हे दोन उचलले गेलेले हात महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडवू शकतात. कारण कालही विचार करा, ज्यावेळी मराठी या मुद्द्याला टॅकल करायचं होतं, हिंदी नको आणि मराठीच हवी हे दोन गोष्टी मांडत असताना राज ठाकरेंनी जे प्रमाण, जे दाखले मांडले, त्यानंतर प्रत्येक जणाच्या नजरा राज ठाकरेंच्या भाषणाकडे होत्या. ते राज ठाकरे उद्या जाऊन उद्धव ठाकरेंवरती झालेले आरोप, एकनाथ शिंदेंनी ओरिजिनल शिवसेना म्हणून केलेला दावा, एकनाथ शिंदेंनी बाळासाहेब ठाकरे म्हणून आपणच ओरिजिनल आहोत हे पिटलेले ढिंडोरे, सगळ्याला टॅकल करण्याची ताकद एकट्या राज ठाकरेंमध्ये.
जय गुजरात ही एकनाथ शिंदेंनी दिलेली घोषणा किती मोठ्या प्रमाणावरती त्यांच्या मराठी मतांना डायव्हर्ट करणारी ठरली याचा विचार केला. आणि या गोष्टीला टॅकल करताना, कम्पेअर करताना उद्धव ठाकरे जय गुजरात म्हटले होते असं सांगायला एकनाथ शिंदे धावून आले. इथे विषय तुम्ही काय बोलले किंवा ते काय बोलले हा मुळी नाहीच आहे. त्यांनी केलं होतं म्हणून मीही केलं आणि मी केलं तर माझं चुकलं तर मग त्यांना का नाही बोलले असं सांगून तुम्ही जय गुजरात ही दिलेली घोषणा जी आहे ती मराठी मतांवरती आणि ओरिजिनल बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना म्हणून तुम्ही जो ब्रँड उभा करू पाहतायत त्या ब्रँडला कोसळणारी ठरते. आजच्या घडीचं चित्र ऑलरेडी असं झालेलं आहे की ज्यावेळी हिंदी सक्तीचा मुद्दा उभा राहिलेला होता त्याचवेळी बाळासाहेब ठाकरेंची ओरिजिनल शिवसेना म्हणून जर एकनाथ शिंदे पुढे आलेले आहेत तर त्या मुद्द्याला तिथेच टॅकल करणं गरजेचं होतं. मात्र तिकडे अजित पवार बोलले की हिंदी सक्ती गरजेची नाहीये, पण एकनाथ शिंदे बोलण्यासाठी चाचपडत होते. तिथे पुन्हा एकनाथ शिंदे बॅकफुटला गेलेत. आणि आता जर उद्धव ठाकरेंसोबत राज ठाकरे असतील तर राज ठाकरे एकनाथ शिंदेच्या प्रत्येक मुद्द्याला जशास तसं मुद्द्याला मुद्दा जोडून डिफेंड करू शकतात. आणि या सगळ्या गोष्टी सांगतायत की महाराष्ट्रातील राजकीय समीकरणं बदलली आहेत. काल देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे सगळ्यांचे चेहरे पाहण्यासारखे होते. फक्त एक हाक दोन्ही ठाकरेंनी दिली होती की आम्ही एकत्रित मोर्चा काढतोय. ज्या सभागृहामध्ये जो काही त्यांनी हॉल घेतलेला होता त्या हॉल सोडून बाहेर लांबच लांब रांगा मराठी लोकांच्या होत्या. इमॅजिन करा, जर दोन्ही ठाकरेंनी मोर्चा काढला असता तर जी ताकद बाळासाहेब ठाकरेंमध्ये होती तीच ताकद काल दोन्ही ठाकरेंची दिसली असती, अख्खी मुंबई जाम केली असती. पण तसं करणं सुद्धा दोन्ही ठाकरेंना संयुक्तिक वाटलं नाही. दाखवायला चान्स होता, ताकद दाखवायला चान्स होता, पण तरीही त्यांनी त्या गोष्टीपासून पिछे हटणं हेच सांगतंय की यांना फक्त आता राजकारण करायचं नाहीये तर मराठी हा मुद्दा जिवंत ठेवायचा. त्यामुळे कालच्या दोघांच्या एकत्रित येण्यानं भल्या भल्यांची बत्ती गुल तर झाली, पण त्याचे परिणाम काय उमटू शकतात, त्याचे फायदे तोटे यापेक्षा सुद्धा कालचा शरद पवारांचा एक अँगल सुद्धा समोर आला. पुढचा रिपोर्ट त्यावरच आधारित. या विषयाकडे तुम्ही कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त व्यक्त व्हायचं. दोन्ही ठाकरे एकत्रित येणं आणि उद्धव ठाकरेंचं स्टेटमेंट आत्ता एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी. अमित ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी एकमेकांची गळाभेट घेणं आणि उभा ठाकरे परिवार कालच्या दोन्ही भावांच्या एकत्रीकरणाचा साक्षीदार असणं खूप मोठी गोष्ट आहे. चांगल्या चांगल्यांना ही गर्दी एका आवाजावर जमवणं जमत नाही, पण ती ताकद आजही फक्त आणि फक्त ठाकरेंमध्येच आहे. जे लोक ठाकरेंना मानतात, जे लोक ठाकरेंना मानत नाहीत, ते लोक सुद्धा काल दिवसभर टीव्ही समोरून हटले नाही, कारण तो क्षण.
याचे इनसाइड आउटसाइड बरेचसे भाग येतं, बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्यावरती विश्लेषण होतच राहील. पण 20 वर्षांनंतर दोन भाऊ एकत्र आलेत याचा अर्थ काहीतरी मोठं होतंय. या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.